त्यांच्यापर्यंत पोहोचवेल.
मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून लक्ष्मण हाके काम करतात. ज्या वाल्मिक कराडनं आपल्या समाजाच्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत, यांनी इलेक्शनमध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
एक ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या दोन मिनिट, बरं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या.
संविधान या शब्दाशी ज्यांनी स्वतःला नातं जोडून घेतलं होतं ते विजय वाकोडे साहेब, या दोघांना इथं श्रद्धांजली अर्पण करायला मी पंचवीसाव्या दिवशी आलोय. मला उशीर झालाय हे मला मान्य आहे, त्याबद्दल मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझ्या स्वतःच्या आईला हार्ट अटॅक आलेला होता, त्यामुळे सांगलीमध्ये भारती हॉस्पिटलला मला आठ ते दहा दिवस गेले. मला पंचवीसावा दिवस उजाडला, मला खरं तर अगोदरच यायचं होतं. विषय असा आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला आणि त्यांच्या बंधूंची ज्यावेळी भेट घेतली त्यावेळी अंगावर शहारे निर्माण झाले. एका तरुणाची, एका उभरत्या तरुणाची तरुणाची डेथ आणि एका आयुष्यभर चळवळ लढलेल्या एका आपल्या नेत्याची डेथ, म्हणजे दोन माणसं आपल्यातून, चळवळीतली माणसं, बोलती चालती माणसं, समाजासाठी काम करणारी माणसं आणि विशेष करून संविधानाच्या संविधान डोळ्यासमोर ठेवून जी काही घटना घडली दुर्दैवी, त्या घटनेला डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं आज आपल्यातून निघून गेलेली आहेत. त्यांच्या प्रती मी पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असलेले असलेले जे कोणी वर्दीमधले अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा असे एक आंदोलक म्हणून, कार्यकर्ता म्हणून, मी कुठला आमदार खासदार वगैरे नाही किंवा कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही, पण एक चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या समोर असं मनोगत व्यक्त करेन की त्या अधिकाऱ्यांना त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यासाठी तुमचंही हे आंदोलन सुरू आहे. आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय यांनाही माझी विनंती असेल की सोमनाथ सूर्यवंशी असतील किंवा वाकोडे साहेब असतील, त्यांना आर्थिक मदत करून एवढ्यावर हा विषय संपणार नाही, तर अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलीस प्रशासनामधल्या ज्या अधिकाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी लागेल, नुसती कारवाई करूनही चालणार नाही, तर आमची माणसं गेलेली आहेत. अनेक गोष्टी ऐकल्या मी त्यांच्या आईच्या तोंडून ऐकल्या. खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी हा विजयंती प्रवर्गातला, भटक्या प्रवर्गामधला काबाड कष्ट करणारा हा एक लॉचा अभ्यास करणारा माणूस, कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता आज आपल्यातून गेलेला आहे. तर त्या कार्यकर्त्याची डेथ झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना फोन आला की तो ओबीसी मधला कार्यकर्ता आहे. म्हणजे परत तुमच्या आमच्यामध्ये डिवाइड करणं, परत तुमच्या आमच्यामधलं त्या भावनेबाबत तीव्रता कमी करणं, अशा पद्धतीचं काम जर पोलीस डिपार्टमेंटमधली माणसं करत असतील तर मला वाटतं हे दुर्दैवी आहे. एक माणूस गेलाय, त्या माणसाप्रती असणारी संवेदना कुठेही डोळ्यासमोर न ठेवता जर याचं अशा पद्धतीनं पाहत असतील तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मी या तुमच्या आंदोलनाला इथं सपोर्ट करायला आलोय आणि सपोर्ट करत असताना माझी इथल्या सर्व चळवळीमधल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही आम्ही एक असलं पाहिजे, आपल्या संविधानाप्रती एक असलं पाहिजे. आज रोजी ज्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये घडतायत त्याप्रती तुमच्यांची एकी असली पाहिजे. आज तुम्ही सगळेजण पंचवीस दिवस इथं धरणे आंदोलन करताय. मला वाटतं इथल्या शासन प्रशासनानं, जिल्हाधिकाऱ्यानं, एसपीने इथं आलं पाहिजे, त्यांनी इथं आलं पाहिजे. आज पंचवीसावा दिवस आहे. मी निश्चित येऊ घातलेल्या दोन चार दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही मुंबईला जाऊ, त्यावेळी या दोन आपल्या लढवय्या नेत्यांच्या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निश्चित तुमच्या भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवेन.
मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून लक्ष्मण हाके काम करतात. ज्या वाल्मिक कराडनं आपल्या समाजाच्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत, यांनी इलेक्शनमध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
एक ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या दोन मिनिट. बरं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. मुळात लक्ष्मण हाके साहेब, एक दोन मिनिट थांबा. बसा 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 जरा, बसा खाली, बसा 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 जरा, बसा खाली, बसा सगळ्यांनी.
सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी. ऐका ना, अहो आता आता मला बोलू द्या ना. अरे कोण आहे आता आता कोण? मी भाजपचा कार्यकर्ता नाही. अरे बरं ठीक आहे, कुणाला मागू? जिल्हाधिकाऱ्यांना म्हणू? जिल्हाधिकारी देतील नाही आपल्याला. बोलू का जिल्हाधिकाऱ्यांबद्दल? मी भाजपचा कार्यकर्ता नाही, पहिली गोष्ट. मी काल सगळ्या चॅनल्सवरती तुम्ही बघावं, मी कुठल्याही आरोपीची बाजू घेतलेली नाही.
फोटोवरून मी काल बोललेलो आहे की माझा फोटो त्यांच्याबरोबर असेल तर त्यांच्याबरोबर शरदचंद्रजी पवारांचा पण फोटो आहे, त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे आणि त्यांच्याबरोबर बजरंग बाप्पा सोनवणेंचा फोटो आहे, त्यांच्याबरोबर सुरेश धसांचा फोटो आहे आणि माझा माझाही त्यांच्याबरोबर फोटो आहे. सगळ्यांना समान न्याय लावा ना. मी कार्यकर्ता म्हणून लढणारा कार्यकर्ता आहे. मला कुठेतरी वेदना झाली म्हणून मी इथून साडेचारशे पाचशे किलोमीटरवरनं मी इथं आलोय. ते माझा एक भटक्या विमुक्त जाती जमातीमधला सोमनाथ सूर्यवंशी वडार समाजातला कार्यकर्ता आहे, त्याचे त्याची हत्या झाल्या आणि ती वर्दीकडून झाल्या. आणि खरात साहेब, तुम्ही आणि मी खूप माझं आणि तुमचं एकच एरिया आहे. मी नामदेव ढसाळांवरती पीएचडी करणारा कार्यकर्ता आहे. मी नामदेव ढसाळांच्या सहवासात विद्यार्थी दशेत मला सहवास भेटला, खूप नाही, पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. पहिल्यांदा माझं कुठलंही स्पीच, कुठलीही बाईट मी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्याशिवाय मी कधीही सुरुवात करत नाही. माझी सगळी माहिती तुम्हाला त्या सोशल मीडियात भेटेल, तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीत भेटेल. मी बीजेपीचा कुठेही कार्यकर्ता समर्थक म्हणून इथं आलो नाही. मी कुठेही आमदार खासदार कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी नाही. मला एकच कळतं की माझ्या दीनदलित बांधवावरती, आदिवासी बांधवावरती, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवावरती अन्याय झाला नाही पाहिजे, ही माझी भूमिका आहे. काल मी फक्त एवढंच माझ्या भाषणामध्ये म्हटलं की या माणसाचे फोटो, सगळ्यांचे फोटो यांच्या बरोबर आहे. त्यांची ताकद जोपर्यंत तुमचा पक्ष वाढायला, तुम्हाला आमदार खासदार व्हायला, तुमचे मेळावे घ्यायला हा माणूस चालत होता आणि आज अचानकच हा माणूस कसं काय? म्हणजे तुम्ही मॅन मनी मसल पॉवरच्या नादामध्ये तुम्ही कुठल्याही माणसांचा सहकार्य घेता का? तुम्ही ते परत ऐका, चार वेळा ऐका. मी कुठेही समर्थन केलेलं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जातीला टार्गेट होऊ नये, गुन्हेगाराला जात असत नाही, ही भावना आमची होती. गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे. आणि तिथं दोन फोटो होते, ते फोटो होते सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख या दोन बांधवांचे. या दोन बांधवांना आम्ही श्रद्धांजली वाहिली. माझी विनंती तुम्हाला एकच आहे, गावगाड्यामध्ये जर आपण एकमेकाला भांडत बसलो तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं.
पण एकत्रित
आपण एकत्र निश्चित निश्चित कोण कोणी कोण घातलं आणि ऐका, कोणी कुठल्या आरोपीची बाजू घेतली, आरोपीची बाजू कुणी घेतलेली आहे आणि मी जर बाजू घेतली तर इथली न्याय व्यवस्था, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे त्याला शिक्षा देणार आहे ना. आणि मी नाही म्हटलं तर मला माझं कोण ऐकणार आहे? इथं संविधान सर्वश्रेष्ठ आहे, इथला कायदा सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळं तुम्ही, मी आज इथं आलोय, स्वर्गीय वंदनीय विजयरावजी वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करायला तुम्ही एवढे पंचवीस दिवस झालं संघर्ष करताय, या संघर्षाला पाठिंबा द्यायला मी इथं भाजपचा हस्त प्रवर्तक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो नाही, हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. मी कुठेही पदाधिकारी नाही भाजपचा. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर त्यांच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा व्यक्त करून आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची बाजू घेतली म्हणून त्यांचं पहिल्यांदा स्वागत करणारा कार्यकर्ता इथं उमेदवार आहेत वंचितचे सुरेशरावजी फड हे सांगतील, इथं चंद्रसेन सुरनर हे सांगतील की मी भाजपचा हस्तक प्रवर्तक कार्यकर्ता कधीही नव्हतो नाही. आम्ही इथं श्रद्धांजली अर्पण करायला तुम्हाला पाठिंबा द्यायला आलोय की हे दोन योद्धे, एका योद्ध्याची कारकीर्द, एक योद्धा त्याची कारकीर्द गेली आपल्या सगळ्या लढ्यासाठी आणि एक नव्यानं नवोन्मुख एक लॉचं शिक्षण घेणारा, काबाड कष्टातनं वकिलीचं शिक्षण घेणारा एक तुमच्या त्या फक्त कुटुंबाचं नुकसान नाही झालं, तुम्हाला आम्हा सगळ्या लोकांचं नुकसान झालेलं आहे. त्याला न्याय भेटला पाहिजे, त्याच्या आरोपीला न्याय भेटला पाहिजे. त्या, त्या निमित्तानं इथं पाठिंबा द्यायला मी इथं आलेलो आहे. आणि खरात साहेब, तुम्ही आम्ही कधीतरी एकदा भेटू, तुम्ही कधीतरी माझ्या घरी या आणि तुमच्या आणि माझ्या गावामधलं अंतर खूप कमी आहे. आटपाडी दिघंची आणि कोळा जुनोनी किती अंतर आहे? त्यामुळे आपण थोडासा आपला संवाद वाढवू आणि आपण आपल्या माणसावरती अन्याय होत
हाके साहेब, तुमच्या भागातला तुमचा काही राग असेल तर तिकडे काढा. इथं आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात. थांबा सचिन भाऊ, थांबा थांबा, इथं कोणी राजकारण करायचं नाही.
मी मी नाही, राजकारण कोण करतोय?
ऐका हाके साहेब, हाके साहेब,
कोण करतोय राजकारण? राजकारणाची भूमिका कुणी घेतली?
हाके साहेब आपल्याला भेटायला या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे. त्यांचा त्या कोणी हाके साहेब नाही इथं उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणार आहे. आपण सगळ्यांना त्यांचं ऐकून घ्या, त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला. यांच्या भागामध्ये जर यांचं काही राजकारण, थांबा भाऊ, बोलू द्या बोलू द्या बोलू द्या.
काही राजकारण नाही.
यांच्या भागातलं काही राजकारण असेल यांनी तिकडे जाऊन करावं. आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन लुडबुड करू नये ही सगळ्यांना विनंती आहे. पंचवीस दिवसापासून आम्ही आंदोलन चालवलं, लाखा महाराष्ट्र आमच्याकडे बघायला. तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा, इथं राजकारण करायची ही जागा नाही, एवढं सांगा मी या ठिकाणी.
जरी लक्ष्मण हाके साहेब गेले नसेल, काही तुमचे आरोप असतील तरी आज ते तुम्हाला भेटायला आलेले आहेत. दोन मिनिट बसा, मीच बोलतो त्या साहेबांशी. आग्रह ऐका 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 ऐका, बसा दोन मिनिट, बसा बसा दोन मिनिट, बसा दोन मिनिट, बसा दोन मिनिट. जरा अरे बसा बसा, शांत बसा, मला बोलू द्या. मी जरा बोलतो व्यवस्थित, तुमचं मत मांडतो, तुमचंच मत मांडतो, थांबा, तुमचं मत मांडतो ना. ते चळवळीतले कार्यकर्ते, तुमचं मत मांडतोय मी. मी स्वतः इथं बसलेलो नाही त्यांच्या मांडीला मांडी लावून, ध्यानात ठेवा. तुमच्या मी चार दिवस झालं बस, मी चार दिवस इथं बसलोय ना, त्या बसलो त्यांच्या मांडीला मांडी लावून. जरा ऐकून घ्या, ते आलेले आहेत, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आलेले आहेत. मुळात थोडी हाके साहेब भावना समजून घ्या थोडी. काय झालं, दोन दिवसामध्ये जे बीडमध्ये प्रकरण घडलं त्या बीडमध्ये प्रकरण घडत असताना सत्तावीस मेला बीडमध्ये खंडणीखोर जातात पवनचक्कीला. पवनचक्कीला गेल्यानंतर ते खंडीखोर खंडणीखोर खंडणी मागतात. मग शिंदे नावाचा कोण अधिकारी येतो त्या कंपनीमधून आणि कंप्लेंट द्यायचा प्रयत्न करतो, पण ती कंप्लीट होत नाही. परंतु सहा डिसेंबरला ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालंय त्या दिवशी सहा डिसेंबरला अशोक सोनवणे सारख्या एका बौद्ध मुलाला बेदम मारहाण केली आणि जातीवाचक शिव्यागाळ केला, हे सगळ्यांना माहित आहे. आणि यामध्ये एक प्रमुख आरोपी आहे, त्याचं नाव आहे वाल्मिक कराड. त्या वाल्मिक कराडची हाके साहेब तुम्ही बाजू घेतली हे माध्यमातून समजतात. दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट मी मत मांडतो. तर बाजू घेतली असं समजत आहे. मला असं माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्र हा रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे. एक तर भारतीय जनता पार्टीने एकोणीसशे एकोणनव्वद साली मंडल आयोगाला विरोध केला होता, ओबीसी आरक्षणाला विरोध त्या लोकांनी केला होता आणि हीच लोक यांनी कमंडल यात्रा काढली होती आणि हीच भारतीय जनता पार्टीची लोक आपल्याला आज आरक्षणाची व्याख्या सांगतात. आज आपल्यामध्ये भांडणं लावून ओबीसी मध्ये, मराठा समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये भारतीय जनता पार्टी भांडणं लावते. आज भारतीय जनता पार्टी अशोक सोनवणेला सिक्युरिटी दिली नाही, त्याचं कुटुंब घाबरले. मी तिथे गेलो होतो, तुमचा आदर करून सांगतो, जरी तुम्ही आपण चळवळीतले कार्यकर्ते आहोत, आम्हाला तुमच्याबद्दल आम्हाला तुमच्या बोलण्याचा अधिकार आहे.
मी भाजपचा कार्यकर्ता नाही.
तुम्ही चळवळीतले कार्यकर्ते, मी स्वतः परत बोलतोय, मी चळवळीतले कार्यकर्ते, भाजपचे नाही. परंतु ज्या काल बातम्या आल्या की वाल्मिक कराड बरोबर तुम्ही त्यांची साईड घेतली, बरोबर, ते फोटो फोटोबद्दल नाही बोलणार मी, फोटो असंख्य लोकांचे असतील, परंतु जी साईड घेतली त्यांची की आम्ही यांच्याबरोबर यांना टार्गेट केलं जातंय, हा टार्गेट कसं? वाल्मिक कराड एक आरोपी खंडणीतले, वाल्मिक वाल्मिक कराडनी जर ते खंडणीचे आरोपी नसते तर ती खंडणी मागायला गेले नसते, नंतर त्या मुलाचा खून झाला नसता. तो बहुजनातला मुलगा आहे आपल्या समाजाचा, बहुजनाचा आहे संतोष देशमुख, तो वाचला असता ना. त्यामुळे विनंती करतो साहेब, तुमच्यासारख्या कार्यकर्त्याने जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो, जो माणूस व्हीपी सिंगांना मानतो या भारत देशामध्ये, आमचा तुमच्यावर म्हणजे अधिकार आहे म्हणून बोलतोय की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये वाल्मिक कराडची साईड घेऊ नये. वाल्मिक कराडची साईड जर घेतली तर अशोक सोनवणे जो दलित मुलाला मारलेला आहे, ज्या बहुजन संतोष देशमुख मुलाला मारलेला आहे, तिथं जातीपातीचा प्रश्नच नाही साहेब. जातीपाती कोणाला कोण टार्गेट करत नाही. मुळात तो कोणताही व्यक्ती जर असं निर्घृणपणे संतोष देशमुखला मारत असेल तर तुम्ही उलट आवाज उठवला पाहिजे. तुम्ही म्हणलं पाहिजे की मी आंदोलनामध्ये येणार, स्वतः मी कार्यकर्ता जरी दलित समाजाचं नेतृत्व करत असेल तर मी स्वतः त्याच्या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला जाऊन भेट घेतली आणि मी सांगितलं मी तुमच्या बरोबर भावाप्रमाणे आहे. हा जातीपातीचा विषय साहेब नाही. त्यामुळे विनंती करतोय, यापुढे वाल्मिक कराडची आपण बाजू घेऊ नये आणि महाराष्ट्राला आपण दाखवून द्यावं. आणि जर घेतली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही, आणि जर नाही घेतली वाल्मिक कराडची बाजू तर आम्ही सर्व समाज तुमच्याबरोबर आहोत.